जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन मिरेगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे सात रस्त्याला. तर आता दोन तीन दिवस मी तुम्हाला बोलतो की रेग्युलर आता आपले दोन दिवस आड करून किंवा एक दिवस आड करून आपले ब्लॉग येतात, कारण की वेळच असा भेटतो आपल्याला की साईटवरती जास्त काम असल्यामुळे, दुसऱ्यांचं काम असल्यामुळे किंवा साईटवरती जाण्यामुळे ते मी तुम्हाला जास्त ब्लॉग दाखवू नाही शकत. तर आपण आता चाललो सात रस्त्याला, कमी कमी चार ते पाच साईट आपल्याला बघायचे. दोन साईटवरती जरा एक साईटवरती आपली मित्राची साईट आहे, तिकडं थोडंसं पाऊस आल्यामुळे जरा तिथे ग्रीनमधनं पाणी येतं स्लायडिंगमधनं, तर ते पण जरा बघायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि कमी कमी चार साईट बघायला जायचे आपल्याला तिकडे, तर तुम्हाला दाखवतो की आपलं काम काय असतं. तर त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही, त्यामुळे आज विचार केला की त्यावरती ब्लॉग काढूया की जेणेकरून आपले व्ह्युअर्स जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांना कळेल की म्हणजे आपल्याला हे काम असल्यामुळे, फिरण्याचे काम असल्यामुळे आपण ब्लॉग काढू नाही शकत. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. आता जस्ट बायकायला उतरलो आहे, आता पार्टीवाल्याकडे धोबीघाटच्या साईडवरती आलो आहे. आता बघूया कुठं इथे ते पहिल्या मला आता पण पोचली पण.
तर ह्या पोर्शनला जो आहे, ह्या पोर्शनला आपला डोअर असेल आणि इथं ट्रॉली असेल. आता बघूया कसं काय. आणि इथं त्यांना बॉक्स पाहिजे डब्यासाठी. जर डब्बा असेल तर ठीक आहे, आणि फ्रीज असणार.
एवढा मोठा बॅट मिळतोय ना.
हा डोअर आहे आणि ह्या डोअरच्या पाठी हा शेल्फ आहे.
मी काय विचार केलेला हे
हा शेल्फ येणार आहे आणि शेल्फ कंटिन्यू तर विंडोपर्यंत जाईल.
ग्रीन
त्या मगाशी तर कावळा उडाला.
आवळा उडाला.
हा, घेऊनच आहे.
ग्रीन कलरची आहे ना? कुठं दिसते हे?
कावळ्याचं ग्रीन कलरचं अंडा असतं.
काय दिसते मला? हां, काय माहिती.
कावळा अंड्यामध्ये हे.
इकडच्या साईड बघून आलो आताच. आता कस्तुरबा क्वार्टर्सला आलो आहे. जरा इथं काम आहे मंदिराच्या इकडचं. पुन्हा तुम्हाला भेटतो. आपल्या मंदिर आहे, मंदिराला हे बघा, हे डिझ डिझाईन आहे. त्या लोकांना डिझाईनला कलर मारायचा आहे, त्यासाठी आपण बघायला आलेलो. आणि त्यांना कलर कसं मारायचा आहे, हळद कुंकू म्हणजे लाल पिवळा लाल पिवळा असं मारायचं आहे. आपल्या मित्रांचंच आहे, आपण इथं काम करतो. तर एक दिवस भेटल्यावरती आपण जरा येऊ आणि हे पण काम करू. हे बघा, आता सिलिकॉन घेतलेलं आहे. रेजी
काय करतोय बाबा?
Video, YouTube video.
काय माझ्या माझे तरी व्हिडिओ आहे ना.
तर आता स्लायडिंगचा गॅप आहे तो कसा भरायचा ते बघ बघूया आता आपण, दाखवतो.
तर मित्राच्या रूममध्ये आलो आहे आपण. मित्राच्या रूममध्ये जी स्लायडिंग आहे, तर स्लायडिंगचे तुम्ही ब्लॅक दिसत आहे, हे आपण हे भरलेलं आहे सिलिकॉन. तिथे कुठेतरी गॅप आला, तिथून पाणी येतो, तर तिथून आपल्याला पूर्ण सिलिकॉन भरायचं आहे. आता त्याचा गन पण आणलेला आहे आणि सिलिकॉन पण आणलं आहे, मगाशी तुम्हाला दाखवला. तर तसं आता पूर्ण भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघा आपण कसं भरतोय ते.
कशाला?
तुम्ही काय काय काम करता?
हा.
मी बोललो युट्यूब वरती बघा तुम्ही माहिती पडेल तुम्हाला.
तो कोपऱ्याला मार मग वरती.
वरती पण मारायचं.
नाही नाही, खाली असा. तो कोना पाणीचं झळ लागते ना, आता हे पत्रे लावले तर अजून झळ लागते. त्यांनी ऍक्च्युली अशी पाईप लावायला पाहिजे.
आता बघा मी ट्रेनमध्ये आहे. आता माझ्या बाजूला बसलेला दोन वेळा मी बाजूला गेला तरी पण माझ्या खांद्यावरतीच झोपतोय परत. बघा.
तर मित्रांनो आता साडेपाच सहाला आपण घरी आलो आता आणि थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि चहा वगैरे प्यालो आणि तिकडून मग इथे आलो. आता खूप थकलेलो होतो, मग थोडंसं चहा वगैरे पिऊन जरा फ्रेश झालो. आणि आता हे बघा सगळं आता जिथून आलो तिथून आता एक दोन कामाचे बघितलं तर कोणतेशी कोटेशन काढत होतो बसून, तेच करून बसलेलो आता दिन. आणि लालबागला पण आपण जाणार होतो, तिकडे काम काम होतं, पण ते लालबागचं काम त्यांचं मला फोन आला जेव्हा ह्यांच्याकडे मी होतो, खूप वेळ झालेला त्यांना, तेव्हा मी कॉल करत होतो पार्टीला आणि ते एक काम ते बोलले फोन करून काय दुसऱ्याला सांगितलेलं करून. हे असं असतं म्हणजे दोन दोन तीन तीन पार्ट्यांना टाईम द्यायचा आणि म्हणून तो टाईमवरती गेला नाही तर तो काम पण कधी कधी कॅन्सल होतात काय काय असं असतं. तर असं होतं. त्याच्यामुळे मी कधी कधी मला एवढं असतं की मी व्हिडिओ काढायला मला टाईम नसतो त्यांचा, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू नाही शकत म्हणून एक एक दोन दोन दिवस म्हणून ते व्हिडिओ नाही येत माझे, ब्लॉग नाही येत आपले. तर असेच राहा आपल्या ब्लॉगमध्ये. थोड्या वेळाने पुन्हा भेटतो तुम्हाला.
बघा डोंबिवलीचा पहिला पाऊस एकदम जबरदस्त आहे. बघा पताके बघून तुम्हाला वाटलं असेल, हवा पण आहे आणि पाऊस पण आहे. काहीतरी पडलेलं आहे, जोरात मजबूत आवाज आला. बघा पत्रा पडणार आहे, पत्रा पडणार आहे.
मुळासारखं डुपटलाय बघ ना, पूर्ण झाडच पडलंय, मंदिरावरतीच पडला वाटतं तो. कोण गेला नाही, सापडलं नाही, बरं झालं ते.
भाजीवाला भाजी, भाजीवाले भाजी, <laughs> भाजीवाला बनलाय शाणा. भाजीवाला भाजी, ए भाजीवाला आम्हाला एक किलो कांदा दे, कांदा दे एक किलो, पिशवी देतो पिशवी. थांबा थांबा थांबा.